पुढची सुद्धा महत्वाचीच आणि मोठी बातमी येते. Yavatmal मध्ये आरोपीचा पोलिसांवर पुन्हा एकदा हल्ला पाहायला मिळतोय. गंभीर गुन्हे असलेला anil meshram वीस दिवसानंतर पोलिसांच्या ताब्यात आला आणि वीस दिवसांपूर्वी अटक करण्यासाठी आलेल्या पोलिसांवर अनिलनं जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात एक पोलीस ठार तर दोन कर्मचारी जखमी झाले आहेत. या हल्ल्यानंतर वीस दिवस आरोपी फरार होता. अखेर आज त्याला पकडण्यात यश आलं, मात्र आजही त्यानं पोलिसांवर काठीनं हल्ला केलाय आणि यात दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विवेक गावंडे यांच्याकडून. विवेक, अधिक माहिती या संदर्भात, हा गुन्हेगार वारंवार पोलिसांवर हल्ला करताना दिसतोय.
लागवी मारेगाव तालुक्यातील हिवरी येथे मारेगाव पोलिसांवर सोळा डिसेंबरच्या रात्रीच्या सुमारास हल्ला केला होता. त्यामध्ये राजू कुडमते जे जमादार आहेत ते ठार झाले होते. anil meshram हा जो आरोपी आहे याच्यावर चौदा विविध प्रकारचे गुन्हे आहेत आणि वॉरंट जो होता तो बजावण्यासाठी हे सगळे लोक सव्वीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी गेले होते आणि पोलिसांवर त्याने अचानक पद्धतीने लाकडी दांड्याने हल्ला केला होता. यात राजेंद्र कुडमते यांचा मृत्यू झाला होता, तर इतर दोन पोलीस शिपाई जखमी झाले होते. घटनेच्या दिवसापासूनच हा जो आरोपी आहे हा जंगलामध्ये फरार झाला होता आणि तो त्या ठिकाणी गेल्या वीस दिवसापासून पोलीस त्याचा मोठ्या प्रमाणात शोध घेत होते. वेगवेगळे पथकं या आरोपीला शोधण्यासाठी कार्यान्वित करण्यात आली होती, मात्र त्याचा थांगपत्ता लागत नव्हता. काल अखेर पांढराकोडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिवाजी बचाटे यांच्या पथकानं या आरोपीला हिवली जे गाव आहे, हिवरा बसरा ज्या गाव आहे त्या गावाच्या मंदिराजवळ या आरोपीला अटक केली आणि अटक करत असतानाच या आरोपीने त्या ठिकाणी पथकातील तीन कर्मचाऱ्यांवर लाकडी दांड्याने हल्ला केला. त्यात तीन पोलीस कर्मचारी जे आहेत, रिजवान शहा, त्यासोबतच बाकीचे जे दोन कर्मचारी आहेत अंकुश बहाडे, हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना पांढरकोड्याच्या रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलेले आहेत. लागवी.
निश्चित विवेक, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूण सविस्तर माहिती करता. हिवरे गावातील गुन्हेगार anil meshram अखेर अटकेत आहे. यानं पोलिसांवरच हल्ला केल्याचं पाहायला मिळत आहे. आरोपीच्या हल्ल्यात एका पोलिसाचा मृत्यू झालाय तर दोघे जखमी झाल्याचं कळतंय. वीस दिवसानंतर फरार आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना अखेर यश आलंय.